नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
ईशा जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को 10 में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना।
अरे घबराइए मत।
सॉरी।
काश मैं महंगी टिकिया ले पाती। नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए। बेहतरीन झाग, कोमल हाथ, रोज और चंदन सुपर चमक।
महंगी टिकिया जैसी धुलाई नई फेना सुपर वॉश टिकिया में समाई।
फेना ही लेना। फेना।
निमित्त पंढरपूर गावचे सरपंच वैशालीताई बाळासाहेब राऊत, उपसरपंच रेश्मा शेख अख्तर, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक महेंद्रभाऊ खोतकर व संघटना धर्मवीर संघटनेचे अध्यक्ष माझे मित्र संजू भाऊ मिसाळ, ग्रामपंचायत सदस्य भोळे गुरुजी, ग्रामपंचायत सदस्य राजूभाऊ उवाळे, ग्रामपंचायत सदस्य गंगाधर भाऊ खोतकर, ग्रामपंचायत सदस्य अक्रम पटेल, ग्रामपंचायत सदस्य शिवाभाऊ गायकवाड, वजीर भाई टिपू सुलतान, रोहित राऊत, फारुख भाई आणि प्रकाश भाऊ सौदागर, त्यांची धर्मपत्नी प्रकाश भाऊ सौदागरची माताजी संगीता काळेताई व त्यांचे चिरंजीव साठे यांचे 105वी जयंती जमलेलो आहो आणि मोठ्या थाटामाटानं आपण जयंती सादर केलेली आहे. प्रकाश भाऊ, अशी नेहमी तुम्ही जयंती सादर करत जा अशी तुम्हाला विनंती करतो आणि समाजाचे काम करत जा आणि आपले मिसेसला माताजी म्हणून टाका. आज 105वी जयंती निमित्त लोकशाही अण्णाभाऊ साठे यांना नम्र अभिवादन करून थांबतो आणि पुढील शुभेच्छा तपशीलमध्ये पूर्ण बाराखडी सांगते. लोकशाही अण्णाभाऊ साठेंचा. आज अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती निमित्त पंढरपूर गावचे सरपंच वैशालीताई बाळासाहेब राऊत, उपसरपंच रेश्मा शेख अख्तर, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक महेंद्रभाऊ खोतकर व संघटना आपली धरमवीर संघटने अध्यक्ष माझे मित्र संजू भाऊ मिसाळ, ग्रामपंचायत सदस्य भोळे गुरुजी, ग्रामपंचायत सदस्य राजूभाऊ उवाडे, ग्रामपंचायत सदस्य गंगाधर भाऊ खोतकर, ग्रामपंचायत सदस्य अक्रम पटेल, ग्रामपंचायत सदस्य शिवाभाऊ गायकवाड, वजीर भाई टिपू सुलतान, रोहित राऊत, फारुख भाई आणि प्रकाश भाऊ सौदागर, त्यांची धर्मपत्नी प्रकाश भाऊ सौदागरची माताजी संगीता काळेताई व त्यांचे चिरंजीव साठे यांची 105वी जयंती निमित्त जमलेलो आहो आणि मोठ्या थाटामाटानं आपण जयंती सादर केलेली आहे. प्रकाश भाऊ, अशी नेहमी तुम्ही जयंती सादर करत जा अशी तुम्हाला विनंती करतो आणि समाजाचे काम करत जा आणि आपले मिसेसला माताजी म्हणून टाका. आज 105वी जयंती निमित्त लोकशाही अण्णाभाऊ साठे यांना नम्र अभिवादन करून थांबतो आणि पुढील शुभेच्छा तपशीलमध्ये पूर्ण बाराखडी सांगते अण्णाभाऊ.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.